Shirsat यांनी संजय राऊतांवर टीका केलेली होती आणि त्यालाच आता राऊतांनी उत्तर दिलेलं आहे. मोठा निर्णय घ्यायला हिंमत लागते असं राऊतांनी म्हटलंय. Sanjay Shirsat यांच्या वक्तव्यावर राऊतांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शिवसेना फोडल्यानं शिंदेंना मुख्यमंत्री केलेलं होतं. ईडी सीबीआयचं भय असणारे मोठा निर्णय घेऊ शकत नाहीत असा खोचक टोला राऊतांनी लगावलाय. मानसिक संतुलन कुणाचं बिघडलं हे निकालानंतर कळेल असा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय आणि हेच प्रत्युत्तर राऊतांनी शिरसाटांना दिलंय. आम्ही नाराज असलो तर उघडपणे जाहीर करू हे उत्तर Sanjay Shirsat यांनी दिलेलं होतं.
नाही, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही, मला बोलायचं नाही. हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांच्या आघाडीमध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये काय निर्णय घ्यायचे त्यांनी ठरवायचा आहे. पण भारतीय जनता पक्ष त्यांच्या स्वभाव धर्माला वागला एवढंच मी सांगेन.
मोठा निर्णय घेतील असं त्यांचं म्हणणं शिवसैनिकांचं.
हिंमत लागते, हिंमत लागते.
दरेगावला गेले म्हणून मोठा निर्णय.
मुळात ईडी सीबीआयचं भय ज्याच्या डोक्यात आहे तो कोणताही मोठा निर्णय घेऊ शकत नाही.
मानसिक संतुलन कुणाचं बिघडलंय हे विधानसभेच्या निकालानंतर कळालेलं आहे. जे ऊर बडून सांगत होते की आमची सत्ता येणार 160 170, पूर्ण 60 सुद्धा गाठू शकले नाही, 160 तर वेगळीच बाब आहे. म्हणून यांचं मानसिक संतुलन तर यांचं बिघडलेलं आहे. म्हणून तर यांचे जे काही इतर नेते आहेत ते त्याच्यावर एक शब्दही बोलत नाही, त्यांना त्यांची चूक कळालेली. परंतु हे चारी घरचा पाहुणा, ज्याला ना त्याचा नेता कोण माहीत नाही, ज्याला फक्त एक शेपूट हलवणं ज्याला म्हणतात ते हलवत आपल्या मालकाची चाकरी करणं माहिती, तेच लोक अशी टीका करू शकतात.